सी एन जी भरायला गाड्या एक, दोन, तीन आणि चार. प्रत्येक गाडीला <clears throat> एक एक तास तरी लागतो सी एन जी भरायला. तर ही जी शेवटची गाडी आली तिला आता आता तीन तासानंतर हिचा नंबर येईल. बरोबर सात वाजता पोचलो पेनला. रात्री आता लेट होणार आहे सी एन जी भरेपर्यंत. इकडे एक आहे म्हणजे खानवाला असं जेवण देतात घरगुती, तर तिथून आता घेतोय पार्सल, कारण की घरी जायला लेट होईल. C N G C N G भरायला टाईम झाला ना. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता गावी चाललोय मी, शिल्पा, पप्पा आणि आई चाललोय. आता निघतोय. आता वाजलेत साडेतीन, जायला मला रात्र होणार आहे वाटतं. तर इथून पनवेलला जायचं आहे आणि पनवेलवरून बसने जायचं आहे. तर चला आता निघतो पटापट. खास स्टेशनला पोचलो आता. आता इथून वडाळ्याला जायचं आहे सी एस टीने आणि मग तिकडून पनवेलला. घरामध्ये जो सामान लागणार नव्हता तो सामान काढलाय न्यायला गावाला. आता पनवेल येईल थोड्या टायमामध्ये. शेवटचं स्टेशन पनवेल असा अनाऊन्समेंट झाले. शिल्पाने आईला तर बसायला भेटला मस्त,
तुम्हाला पण भेटेल.
पण आम्हाला नंतर भेटला वाशीच्या नंतर. आता पनवेलला पोचलो. आता इथून चाललोय बस स्टॉपला, इथून बस पकडून जायचं आहे. आई, शिल्पा आणि पप्पा आहेत मागे.
पनवेल स्टेशनला आता पोचलोय. आता बस बघतोय कुठे आहे काय पेनला जाणारी. तिथून कोकण साईडला जाणाऱ्या सर्व बस पेनवरनंच जातात. तर बघूया कुठे लागले का आता. एस टी आले आताच आणि बसायला पण जागा भेटले मस्त. उभा राहून जायचं काही टेन्शन नाही. आता किती वाजता पोचते काय माहिती नाही. साडेसात वाजता आमची तिकडून गावाला जाणारी बस आहे, ती आम्हाला भेटली पाहिजे. एस टीची बस आहे ती. बघूया आता भेटते की नाही भेटते. काय वाटतंय शिल्पा तुला?
बघूया भेटली तर.
आई आणि पप्पा आई आणि पप्पा बसलेत पुढे. सर्वांना बसायला मस्तपैकी जागा भेटले. आता निघेल थोड्या टायमामध्ये बस. संध्याकाळ झाले, सहा वाजलेत. अंधार व्हायला सुरुवात झाली आता. पनवेल क्रॉस केलाय आणि आता कर्नाळाच्या घाटामध्ये पोचतो आम्ही. आणि आता थोडा थोडा गार लागायला लागला इकडे. पप्पा झोपले. जवळ आलोच आता. चला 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 उतरा. बरोबर सात वाजता पोचलो पेनला. हा आई, एस टी भेटेल का आपल्याला?
काय माहिती भेटते नसेल लागले अजून. काय माहिती लागले.
कालोख झालाय सगळीकडं.
कोणतरी असतील आपल्या तिकडे गावाकडे जाणार.
हा, एस टी अजून आलेत नाही.
हे पप्पा बोलतो आंबट आहे.
द्राक्ष आंबट आहेत. पावणे सातला आलो, अजूनपर्यंत एस टी आले नाही. येते की नाही येते शिल्पा एस टी?
ना रात्र होईल पण जायला, घरी जाऊन जेवण कधी बनवणार, जेवणार कधी?
झोपणार कधी, उठणार कधी?
सकाळी पाणी भरायला उठायला लागेल साडे पाणी येते.
आधीच टेन्शन आलंय.
आधी टेन्शन आलाय मग काय. आणि एक तर एवढा ट्रेन म्हणजे परवासून टकून एवढा सकाळी उठायला, गावाला थंडी पण लय असते, सकाळी कसं उठायला होते काय माहिती.
आता बसमध्ये बसल्यानंतर माहिती पडेल किती थंडी आहे ती. एस टी आले आता, तर चाललोय एस टीमध्ये. लेटच झाला एस टीला, साडेआठ वाजता आले. एक तर गाडी लेट झाली आणि आता परत सी एन जी भरायला थांबले आणि एक तास तरी लागेल अजून. इकडे अजून एक गाडी लागलेच पुढे,
आम्ही गेल्या टायमाला पण इथे थांबलो. कधी आलेलो तेव्हा आपण आई?
हम्म.
सॉरी.
एक बस आहे अजून, तिच्यानंतर आमचा नंबर लागेल इकडं. सी एन जी भरायला गाड्या एक दोन तीन आणि चार. प्रत्येक गाडीला <clears throat> एक एक तास तरी लागतो सी एन जी भरायला. तर ही जी शेवटची गाडी आली तिला आता आता एक दोन तीन तीन तासानंतर हिचा नंबर येईल. आणि इकडं माणसं बसलीच सगळी बाहेर. रात्रीला लेट होणार आहे सी एन जी भरेपर्यंत. इकडे एक आहे म्हणजे खानवाला असं जेवण देतात घरगुती, तर तिथून आता घेतोय पार्सल, कारण की घरी जायला लेट होईल. तर घरी जाऊन कुठे जेवण वगैरे बनवणार, म्हणून इथूनच पार्सल घेतो आता. बरोबर तिकडे सी एन जी भरतात ना, त्याच्या समोरच आहे. हाय, तिकडे एक दुकान होतं, तिथून घेतला.
हा हा.
बोललो की आता एवढ्या रात्री जाऊन तुम्ही कसं काय काय जेवण करणार, परत जेवण करणार कधी, खाणार कधी, ह्याच्यामध्ये सी एन जी भरणार कधी, तो अजून किती टाइम लागतोय, एक तास लागतोय की किती लागतोय.
गावच्या ठिकाणी असंच असतो रे बाबा, टायमावर बसी नसतात.
रात्री झाडांना हात नाही लावत असतो, माहिती आहे ना.
सॉरी, नाही लावत.
समजेल काय?
चल.
टेन्शन आलाय. मला माफ. रानातनं जायचंय, रानातनं जायचंय बोललो.
हम्म आता तिकडून खाली गेले तर नंतर माहिती पडेल.
छम छम छमाम छम छम.
दोन्ही साईडनी रानामध्ये आहे गे आता सासरा आहे, सासरा आहे ना त्याला.
हा, छम छम छमाम.
असंच लास्ट आम्हाला आम्ही गेलेलो तेव्हा
पण आम्हाला दोन दोन वेळा म्हणजे I think घाबरवण्याची प्रय घाबरवण्याचा प्रयत्न केला कोणीतरी आणि मग आईने आवाज दिला. काय बोलला आई तुम्ही?
आता नाही मला आठवत काय.
<laughs>
काहीतरी बोलली ना आई?
हा सेकंड टाइम असा झालाय की एवढा टाइम लागलाय आम्हाला जायला, नाहीतर
आता कधी वस्तीच्या गाडीला यायलाच नको.
लवकरच आम्ही जातो, म्हणजे सकाळीच येतो, सकाळच्या गाडीनेच.
आता कामावरती बोल भेटलं तरी चालेल, पण आम्ही सकाळच्याच गाडीने.
सगळ्यात खुश शिल्पा झाली की आता घरी जाऊन आपल्याला जेवण नको बनवायला, डायरेक्ट हे जे घेतलं आहे नवऱ्याने आणलंय तेच गपचूप खायचं आणि झोपायचं.
आता जेवण आणलं.
जे पण काय आहे ते उद्या बघू दुसऱ्या दिवशी सकाळी.
अरे बाबा, आता आपण दुपारी एवढा निघालो, परत ट्रेनचा प्रवास केला, परत एक बस, आता अजून एक बस, आणि आता परत आपल्याला अर्धा तास चालायचंय.
आणि ट्रेनमध्ये किती गर्दी होती.
हा,
ट्रेन दोन बदलल्या.
दोन ट्रेन,
हा,
मग खारवरून आली,
परत दोन बस, आणि आता आप- आम्हाला कदाचित आम्हाला एवढं चालायचंय परत, कधी घरी पोचणार?
अर्धा तास जास्त.
अर्धा तास जास्त चालायला लागतं.
सगळी माणसं माणसं सगळी झोपणार गावातली.
झोपले असतील आठ नऊ वाजता झोप.
गावातली सर्व माणसं झोपणार आणि फक्त आम्ही चौघच जण रस्त्याने चालत जाणार आहेत.
आता आम्ही जाणार आहोत. बघा तुम्हाला दाखवू प्रवास कसा काय आहे आमचा तो. तुम्ही पण असाल आमच्या बरोबर बघायला. बघा तुम्ही कसं काय आम्ही रात्रीचा प्रवास करतो ते.
आणि मी लावणार आहे हनुमान चालीसा.
काय तर कसला आवाज यायला नको म्हणून.
भूत पिशाच निकट नाही नहीं आवे.
सीएनजी भरून झाली, चल आई बस
दुसऱ्या टायमाला आता ह्या दिनोरा वस्तीच्या गाडीला येणार नाही कधी. दोन वेळा आम्हाला
बसून घ्या आता.
जामच आम्हाला सांगितलं बीएमसी काय भरायला किती टाइम मग
सीएनजी सीएनजी भरायला टाइम झाला ना, सीएनजी भरायला टाइम झाला म्हणून.
मग काय झालं तिथं लय पोराला बोललो आता बाबा कधी या वस्तीच्या गाडीला नाही यायचं.
आणि ते कमी लाईन होती का सीएनजी ला?
चांगलाच आठवला. मग ह्यानी बरा नसेल तर ते पाऊन तास गाडी इथं थांबते.
पावणे दहा वाजले,
दहा वाजा आला
पावणे दहा.
वाजले.
मग गावात जायचं दहा पण वाजून जातील बा. हो मग तेच ना,
तर जाता जाता दहा वाजतील खाली उतरता उतरता.
दहा वाजतील, सव्वा दहा होतील हो, सव्वा दहा साडे दहा.
हा
अरे अर्धा तास लागतो इथनं जायला खाली. नाही तुका जवळचा रस्ता आहे.
हा, मुंबईला पण होती काल.
काल नाही दोन तीन दिवस होती.
हा, दोन तीन दिवस होती चांगलीच.
अरे मला पाठीमागे ये पुढं मग
हे बघा, पुढे पुढे चालले.
तुझ्या पुढे या,
ये पुढे ये तू.
तू तू पाठी कसं राहतेस?
पण.
तुम्ही फिरतात.
ठेवत नाही कोण, चालण्यावरती आहे. जेवढा असं चालणार तेवढा स्लो येणार. घरी आता पोहोचलोच आम्ही आणि आता साफसफाईची तयारी चालू आहे सगळ्यांची. साफसफाई करून त्यानंतर जेवून घ्यायचं आहे. आई आणि शिल्पा लागल्या आता साफसफाईच्या तयारीला.
साफसफाई करता करता अकरा वाजले. आता आई जेवण गरम करते, ज्या घेऊन आलेलो ते. खालच्या रूमची साफसफाई केली फक्त, वरच्या रूमची उद्या बघू.
माता
गॅस पण नाही संपायला आले ना,
हो वाटलं काय पप्पा म्हणजे लागलं नाही बघू दे मग आता काय काय काय.
गॅस आणायला लागेल उद्या.
पप्पा चालू केलाय की नाही केलाय, मला बोलते चालू केलाय. काय बोलशील बापसाला बोल.
काल बंद होता,
बंद ठेवलाय ना, मला म्हणजे चालू केलाय बोलतोय. हा एवढा पण माहिती नाही काय करशील हो. आणि म्हणते
<laughs>
चालू होतं तर बंद केला.
बंद केला आणि बोलतो की गॅस संपली काय.
आणि मग चालू नाही होईल.
बोलली काय बंद आहे, चालू करा.
हा, चालू करा.
मी बोललो पण स्वतःला समजत नाही बंद आहे का चालू आहे.
मग मी बोलतो चालू करत.
पण चालू कसा असतो बंद कसा असतो तेवढा तरी नाही का समजायला हो.
<laughs> जाऊ दे चल.
मी म्हणतो काय बोलायचं. चल ताटा आणा ताटा आणा जरा जेवून घ्या, टाइम झाला.
हम्म नॉनव्हेज आणलाय ना.
नशीब तो तरी जेवण तिथं भेटला.
हा ना, तर आता आलं तर एवढ्या लेट येऊन कधी जेवण केलं असतं आणि कसं काय काय आता साफसफाई साफसफाई कधी झाली असती, जेवण कधी झालं असता, झोपलो कधी असतो.
आता येऊन तरी करायला लागला. कधी कधी गाव या गावच्या ठिकाणी असा असतो. हे चपात्या भरपूर दिल्या त्या, चार चपात्या.
हा चार चपात्या आहेत ते, ह्या चार चपात्या आहेत.
बापरे भरपूर चपात्या.
हम्म
याच्या ह्या आता पण दिल्या ना म्हणलंस.
कांदा बिंदा लिंबू बिंबू सर्व दिले त्याने.
खायला नाही, खायला कोंडा ना झोपायला धोंडा असा काय जे मिटल येण्याला मिळल ती महत्वाचं आहे हो.
काय.
जेवण झालं आता. जेवण एक नंबर होता, झणझणीत. आई शिल्पा अजून जेवते.
हा, आता सुस्ती आले, चालून थकलो ट्रेन.
कसा वाटला शिल्पा जेवण?
जाम तिखट आहे.
मजा आली की नाही आली?
तिखट आहे खूप.
झणझणीत पणपणीत. आता अंगूर घेऊन आलोय, आता खातोय द्राक्ष.
झोपायचा टाइम झाला इथं, थकलाय थकलाय तर थकलाय तू.
तिखट लागलंय ना?
हा हे बरोबर, असे लांब म्हणजे आणायचे हो बघू.
पेटी कुठं आहे का माझी?
आहेत तरी बरे. आई
हे बरं आहे.
हा, पेटी कुठं आहे माझी?
<laughs> पप्पा चिडवत आहेत शिल्पाला.
गावामध्ये सगळी माणसं सामसूम झाली हो, फक्त आपणच जागे आहोत.
थोड्या वेळाला आधी उभी होते पण गेले.
सगळी माणसं झोपलीत, फक्त आम्हीच जागेवर द्राक्ष खातो रात्रीचे. आता किती वाजलेत?
आता आम्हाला यायला टाइम झाला.
आता साडे अकरा वाजलेत आणि आम्ही आम्ही द्राक्ष खातोय. मुंबईची सवय आहे ना,
लोक सगळी गावची कधी झोपली, आपण आलो किती दहा वाजता तर माणसं कोण नाही जागी. पावणे आरती म्हणून त्या घरातली माणसं जागी होती.
शेतीची कामं वगैरे असतात ती सगळी करून
थकतात दिवसभर काम करून.
दिवसभर काम करून थकतात, तर साडेसात आठ वाजेपर्यंत जेवण करून नऊ वाजेपर्यंत झोपून जातात.
पाणी सकाळी येतं लवकर, सकाळी उठतात पाचला. हो आपला कसं साडेनऊ
आणि आपलं जेवण वगैरे अकरा वाजता होतो. अकरा बारा वाजता मुंबईला जेवतात माणसं आणि एक वाजता झोपतात. तोपर्यंत एक वा एक वाजेपर्यंत गावाला लोकांची अर्धी झोप होऊन जाते.
हं? नसते नसते काय नसते.
तेवढ्या असं पाहिजे हो. हम्म
मी हसत नाही तर मी जास्त हसवते तुम्हाला लोकांना.
हसतेस
हो,
आता थकलेच म्हणतेस ना, म्हणून बोलते हो.
नको मला शी.
गोड आहे तर हा मग नको तर काय काय
तो बघ, मग खाली पडलाय.
हम्म.
म्हणून हे देते आवडून, म्हणून गोड तर नको बोलते. म्हणतात ना गाढवाला गुलाचे काय चव काय जाई, त्याला हरेलीच बरी. तशी शिल्पा गोड देते तर ती नको बोलते,
दूध बघ किती आहे.
आता साफ करशील ना तू उद्या?
खाल्ला तर म्हणते काय आंबट आहे.
आता हातून बितून करून इकडे झोपायचं आहे. जे पण काय आहे ते सकाळी बघू.
काय म्हणतात ते बी एस सी काय
गावाला एवढी थंडी आहे ना, सर्व पंखे बंद, दरवाजे पण बंद आणि खिडक्या पण बंद, तरी पण थंडी लागते.
बी बी एस.
दरवाजा जेवायचा आधीच बंद
हम्म.
तरी पण आणि मेन म्हणजे इथे आमच्या घरामध्ये कसं होतं की खालून पण गार लागतो आणि वरून पण गार लागतो.
एकदा मी आलो होतो.
तर खालती डबल काय ना काहीतरी टाकायला लागतं, चटई, चटईच्या वरती कुरडी वगैरे असं काहीतरी टाकायला लागतं आणि त्याच्यावरती पण एक काहीतरी टाकायला लागतं. त्यानंतरला मग हे ना थंड नाही, नाही तर मग खालून पण थंडी लागते सकाळी सकाळी आणि वरून पण
आपण आता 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 तीन चार काहीतरी घेऊया खाली.
एकदा माहिती आहे ना आलो होतो तेव्हा, एकदा आलेलो तर झोपलो एक आतरून चटई आणि
थंडी लागते आणि एकदम हालत खराब होऊन जाते. दोन दोन तीन तीन गोरडा घ्यायला लागतात.
मी बोलले आईला काय झालं अचानक, असं काय झालं?
बापरे रात्रीची मला थंडी भरून आली. मी बोललो असं काय झालं याला, बोललो हे कर ते मोठा ते एका हवीने दिला ना कंबल, तो अर्धा खाली ना अर्धा वरती घेऊन तेव्हा झोपलेली.
कधी
तेव्हा आलतो ना आम्ही तिघा तेव्हा असंच रात्रीच आलो तेव्हा पण पण तेव्हा जरा लवकर आलो होतो नाही का रे
आम्ही तिघा
हम्म.
वाटतं.
चालतो का तेव्हा?
हा आता लई रात्र झाली.
अरे तिघ जण आहोत फक्त, एवढे कपडे काय करायचे शिल्पा? एवढी थंडी लागते.
बाप एवढे कपडे काढले थोडे थोडे कंबल तुम्हाला लागेल बघ.
कपडे बघा किती आहेत. कुठला तो मी घेणार आहे.
हा हो बाबा, तिघांच्या अंगावर पडून असा घे, मला पण थंडी लागते.
थंडी लय लागते. आता आतून करून झालाय मित्रांनो, आता झोपतोय. तर हा जो आपला व्हिडिओ होता तो मुंबईवरून गावाला यायचा होता, म्हणजे ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you आणि गुड नाईट.